तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, श्री भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य ओपन बैलगाडा शर्यत मित्रांनो जंगी मैदान संपन्न होणार आहे. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला दोन हजार पंचवीस रोजी ती म्हणजे स्थळ असणार मौजे किकली ता वाई जिल्हा सातारा येथे मित्रांनो संपन्न होणार आहे मैदान. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण चांगलंच आहे, एक लाख एक्कावन्न हजार रुपये, एक लाख एकवीस हजार, एक्क्याण्णव हजार, एकसष्ट हजार, एकतीस हजार, एकवीस हजार आणि एक्कावन्न हजार मित्रांनो अकरा हजार रुपये असं बक्षीस स्वरूप आहे. तर त्यात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बाराव्या हिंद केसरी झालेला आणि सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं म्हणजेच बकासूर ह्या मैदानामध्ये सज्ज झालाय. मित्रांनो ह्या मैदानामध्ये यायला ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसणार आहे. आणि जवळजवळ चार पाच मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे सलग मित्रांनो आपल्या बकासूरची हार झाली आणि कमबॅक मात्र जोरदारच करणार आहे. त्यामुळे टॉपचाच पायरा असणार आहे ह्या मैदानामध्ये. नक्की पायरा कोणी सर्वांना आतुरता असते, कारण की बकासूर म्हणले कारण की बकासूरचा मित्रांनो पायरा टॉपचा असला मला माहिती आहे मित्रांनो बकासूर काय करतोय तो. बकासूर टॉपमध्येच पळतोय आणि दोन नंबरचा नंदीला घेऊन ते उजेडात आणतो आणि गुलालमध्ये राहतो, तुम्हाला माहिती आहेच. पण मागे मित्रांनो चार पाच मैदान झाले, त्या मैदानामध्ये आपल्या बकासूरची हार होती कुठं गटाला सेमीला, तुम्हाला माहिती आहेच. तर पुढच्या मैदानामध्येच नक्कीच येणाऱ्या चौदा तारखेला टॉपचंच कमबॅक करणार आहे आपला बकासूर आणि करणार, कारण की तुम्हाला माहिती आहे बकासूर आहे कवा काय कर करल त्याचा मित्रांनो अंदाज पण नसतो. त्याच्यामुळे पुढच्या मैदानामध्ये मात्र चांगला कमबॅक करणार आणि सर्वांना आतुरता असते म्हणजे पायरा कोणती, पायरा पण सांगणार मित्रांनो. आणि गेल्या मैदानामधली तर हार पुढच्या मैदानामध्ये भरून काढणार बकासूर, काढणार म्हणजे काढणारच, ते बकासूर आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि नक्कीच येतोय आपला बकासूर मित्रांनो मैदान गाजवायला येणाऱ्या चौदा तारखेला आणि सज्ज झालाय. तर पायरा कोण असेल, पण आता सध्या इतकी चर्चा आहे ह्या जोडीची बकासूर आणि मित्रांनो ही एक दुसरा मित्र ही संभाव्य सांगतोय ह्याच्याबरोबर पण पाहायची शक्यता आहे, कारण की त्या त्यावेळेस ही जोडी पाहायला तेव्हा सात सातव्या एक एकच नंबर केलाय, ती म्हणजे कारून ठिकाणाचा चिक्क्या आणि बकासूर ही पण मित्रांनो शक्यता आहे पळायची, पण खूप शक्यता आहे ती म्हणजे मित्रांनो खुमटेचा कोपर्डीचा लाडू तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळं मित्रांनो आपल्याला येणाऱ्या चौदा तारखेला आपला लाडू बरं पैत्यान दिसेल बकासूर किंवा दुसरा पण नंदी असू शकतो. पण आता सध्या इतकी चर्चा आहे ह्या जोडीची, त्याच्यामुळे आपल्याला ही जोडी पैत्याने मित्रांनो दिसायची शक्यता आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच लाडू पण टॉपमध्ये पोहतोय, काय स्पीड आहे लाडूला. त्यामुळं बकासूर आणि लाडू ही टॉप जोडी आज मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये चौदा तारखेला मित्रांनो ही जोडी तर पाहिली तर मात्र या जोडीला टॉपचं स्पीड लागणार. तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे, लाडूला पण चांगलं स्पीड आहे आणि बकासूरला पण टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे ही दोन्ही पण नंदी एकत्र आली ना नक्कीच ही जोडी मित्रांनो आगामी मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करून दाखवेल आणि आपल्या बकासूरला नशिबाने साथ दिली तर नक्कीच बकासूर काहीतरी करून दाखवणार आणि सर्व प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे आपल्या बकासूरच्या पाठीमागं. त्यामुळे गेल्या मैदानामध्ये हार झालती, त्या मैदानामध्ये हार भरून काढणार येणाऱ्या मैदानामध्ये आणि काढणारच, कारण की तुम्हाला माहिती आहेच. आणि ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी येणार. त्यामुळे मित्रांनो काय सांगू शकत नाही, काय काय वेळेस पायरा चेंज पण होऊ शकतो. मामा आहेत मला माहिती आहे, मामांचा मित्रांनो धप्पा एकदमच असतो, मला माहिती आहे. मामा कवा कोणाला पायरा करतील ती पण आपल्याला अंदाज नसतो. पण असं वाटतंय की आपल्या बरं बकासूर बरं लाडूच पळेल, कारण की चर्चा मात्र खूप आहे. असं ऐंशी टक्के तर मित्रांनो लाडूच पळेल, एखाद्या वेळेस चिक्या पण पळू शकतो, काय काय वेळेस दुसरा नंदी असू शकतो. पण आता सध्या सोशल मीडियावर इतकी चर्चा आहे ह्या लाडूची मित्रांनो, कोपरेटीचा लाडू आहे ह्याला, त्याच्यामुळं आपल्याला हीच लाडू मित्रांनो आपल्या बकासूर बरं पायथ्यान दिसायची शक्यता आहे. नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो, बकासूर बरं नक्की लाडू पळेल का चिक्या पळेल का दुसरा नंदी पळेल, पण नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मला असं वाटतं की लाडूच पळेल, कारण की आता सध्या सोशल मीडियावर पण ही चर्चा आहे खूप मित्रांनो आणि इंस्टाग्रामवर पण, आणि कमेंट पण मी बघितल्या काही काही युट्यूब मित्रांनो युट्यूबवाल्यांनी पण टाकले त्याखाली, तर लाडूच पाय शक्यता आहे म्हणतात अशी लाडूच मित्रांनो. जे मला असं वाटते लाडूच पळेल, तर टॉपचाच पायरा आहे, नक्कीच कमबॅक करेल आपला बकासूर आणि येतोय चौदा तारखेला मैदान गाजवायला आणि कमबॅक करायला. तर नक्कीच बकासूरला येणाऱ्या मित्रांनो चौदा तारखेच्या मैदानामध्ये मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. नक्कीच बकासूरनी कमबॅक करून दाखवायला पाहिजे. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो, कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचं बेल आयकनही दाबा.